कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
सन 2004ला आमदार झाल्यानंतर उद्योग मंत्र्यांना अनेक भेटून रत्नागिरी येथे उद्योग यावेत म्हणून विनंती केली, परंतु नियतीच्या मनात काय वेगळंच होतं आणि मीच उद्योगमंत्री झालो आणि रत्नागिरी येथे उद्योग आणले असल्याचे प्रतिपादन रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी व्यक्त केलंय.
2004ला पहिल्यांदा आमदार झालो. पटवर्धन साहेब, लाचारासारखा उद्योग मंत्र्याकडे जायचो, लाचारासारखा. जे जे कोण उद्योगमंत्री झाले, कदाचित त्यांचा त्याच्यात दोष नाही, परंतु प्रत्येक उद्योगमंत्र्याकडे गेलो आणि उद्योगमंत्र्याला सांगितलं की माझ्या बेरोजगार तरुण आणि तरुणींना त्यांच्या हाताला काम देण्यासाठी 2-2.5 हजार लोकांचा रोजगार देणारी एखादी कंपनी रत्नागिरीमध्ये आणा. पण कुणी आणली नाही. पण तुमच्या आशीर्वादानं 2022ला मीच राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि मी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर मला सांगताना आनंद आहे की 19,550 कोटीचा देशातला पहिला सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट रत्नागिरीच्या चंपक मैदानामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि मी ठामपणानं सांगतो महिला भगिनींना, सगळ्या आयांना ठामपणानं सांगतो की 2 वर्षानंतर तुम्ही मला सांगाल की माझं पोरगा आता मुंबईला जात नाही, ते रत्नागिरीलाच नोकरीला आहे, माझ्या डोळ्यासमोर नोकरी करतं. अशा 30,000 मुला मुलींना रोजगार आपण या रत्नागिरीमध्ये देणार आहोत. हे काम चांगलं आहे की वाईट आहे? हा बाळू, एकट्याने सांगू नको चांगलं आहे म्हणून, सगळ्यांनी सांगायला पाहिजे. आणि हे कशासाठी केलेलं काम आहे? तर माझं देखील स्वप्न होतं. आज रस्त्याची कामं आपण करत राहतो, बाकी सगळी कामं करत राहतो, पण माझ्या मतदारसंघातल्या 30,000 मुला मुलींना ज्यावेळी रोजगार मिळेल त्यावेळी मला देखील मनापासून आंतरिक समाधान असेल की मी काहीतरी माझ्या मतदारसंघासाठी करू शकलो. मी उद्योगमंत्री असताना 20,000 कोटीचा प्रकल्प या सगळ्या परिसरामध्ये आणू शकलो, हे मानसिक समाधान देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळणार आहे. आणि दोन महत्वाच्या गोष्टी फक्त मला इथे सांगायच्या आहेत. इथे देखील MIDCच्या बाबतीत काहीतरी सुरू झालेलं आहे. कोण म्हणतं काय दारुगोळा, कोण म्हणतं दारुगोळ्याचा कारखाना उदय सामंत आणतोय, कोण आणि काय काय म्हणतोय. मी आजही उद्योगमंत्री या नात्यानं स्पष्टपणानं तुम्हाला सांगतो, तुम्हाला जे आवश्यक आहे तेच माझ्याकडनं केलं जाईल. कोणतरी सांगतोय म्हणून मी काय करणार नाही. त्याच्यामुळे महत्वाची गोष्ट आहे, जे जे कोण पडद्याच्या आडून MIDC रद्द व्हावी, MIDC रद्द व्हावी म्हणून ज्या काही गोष्टी करतायत त्यांना ती काही करायची गरज नाही. मी तुमच्या कुटुंबातला आहे. तुम्हाला जर MIDC नको असेल तर उदय सामंत कधीच करणार नाही, हा देखील माझा शब्द आहे. परवा रिळुंडीला गेलो, रिळुंडीचे लोक आलीत का?
आले ताई, एका दिवसात तुम्हाला नको असलेली MIDC रद्द करून टाकली, गेली की नाही? त्याच्यामुळे राजकारणासाठी कोणी राजकारण करू नका. आणि पटवर्धन साहेब, मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की आज भाजपाचे कार्यकर्ते अतिशय प्रामाणिकपणानं या सगळ्या गोष्टीसाठी काम करतायत. आपण सगळ्यांनी सांघिकपणानं सांगितलं पाहिजे, जर बेरोजगारी दूर होणार असेल आणि ग्रीन प्रोजेक्ट असेल तर त्याचा आम्ही विचार करू, पण कोणाच्याही जमिनी हडप करून किंवा कोणाच्याही जमिनीवर जबरदस्ती करून या परिसरामध्ये MIDC उभी केली जाणार नाही, हा शासनाच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्या प्रचारार्थ खंडाळा येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खंडाळा, जयगड, वाटद, जांभारी, सैतवडे आदी भागातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अनेकांनी याचवेळी उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आज माझ्या विजयासाठी सर्वजण मनापासून काम करीत आहेत, याबद्दल उमेदवार उदय सामंत यांनी सर्वांचे आभार मानले.
माझ्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या माझ्या सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. बाबूशेठ पाटलांना, माझ्या सर्व सहकार्यांना, त्याच्यामध्ये भाजपचे पदाधिकारी असतील, त्याच्यामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी असतील, म्हणजे विवेक सुर्वे असतील, आमचे बाबाई कल्याणकर असतील, अनिकेत सुर्वे असतील, माझ्या महिला आघाडीचा दोन्ही नेते असतील, प्रथमेश गावणकर असतील आणि गावागावातले माझ्यावर प्रेम करणारे जे नेते आहेत त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो की ही सभा उदय सामंतची नाही, आमच्या प्रतिष्ठेची आहे असं समजून तुम्ही सभा केली आणि दाखवून दिलं. हे बघा, एका जिल्हा परिषद गटातलं उदय सामंतचं वातावरण एवढं आहे, ते तालुक्यातलं मोजत बसा आणि 23 तारखेला मतमोजणीला या, विजय उदय सामंताचा. आणि म्हणून मला आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे की सरकारनं योजना दिल्या, सरकारनं लेकींसाठी योजना दिली, महिलांसाठी योजना दिली, आमच्या ज्येष्ठांसाठी योजना दिली, तीर्थदर्शन योजना दिली, लग्नासाठीची योजना दिली, परंतु माझ्या सगळ्याच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला आणि प्रामाणिकपणाचा प्रयत्न केल्यामुळेच आज एका जिल्हा परिषद गटामध्ये हजारोंच्या संख्येने आपण जमू शकता. आज महिला भगिनींना विचारलं की 20 तारखेला
रत्नागिरी येथे भरलेल्या जत्रेत काही पत्रकारांनी अनेक महिलांनी प्रश्न विचारले असता त्यांनी पुन्हा उदय सामंतच आमदार होणार असे उत्तर दिले असल्याचे उमेदवार उदय सामंत आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
मतदान कोणाला करणार आहे याचे अनुभव देखील घेतले काही लोकांनी. काही लोकांनी मीडियाच्या माध्यमातून परवा जी कार्तिकी एकादशीची वारी झाली त्याच्यामध्ये प्रत्येक महिलेला विचारलं की तुम्ही मतदान कोणाला करणार आहे, मतदान कोणाला करणार आहे. आणि मला खरोखरच महिला भगिनींना धन्यवाद दिले पाहिजे की मुद्दाम तुम्ही आकडा मोजत होतो, 17 महिलांना विचारण्यात आलं, 17च्या 17 महिलांनी सांगितलं की आमच्या भावाला उदय सामंतलाच मतदान करणार आहोत, दुसरं कोणालाही आम्हाला मतदान करणार नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.